एक दुःखद बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. भाजप नेते मधुकरराव पिचड यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. या क्षणाची एक मोठी आणि दुःखद बातमी आपण बघतोय. मधुकरराव पिचड यांचं निधन झालं. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. प्रांजल, काय अपडेट्स?
आपण जर बघितलं तर भाजपचे ज्येष्ठ नेते तथा आदिवासी माजी आदिविकास आदिवासी विकास मंत्री मधुकर पिचड हे खरं तर गेल्या शेहेचाळीस दिवसांपासून आजारी होते. ब्रेन स्ट्रोक खरं तर त्यांना झाला होता आणि त्यामुळे नाशिकच्या नाईन पर्ल्स रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू होते. आपण जर बघितलं तर हळूहळू त्यांच्या तब्येतीमध्ये देखील सुधारणा ही होत होती. अनेक राजकीय नेते देखील त्यांच्या भेटीसाठी येत होते आणि असंच असताना आज खरं तर सकाळपासूनच त्यांची प्रकृती कुठेतरी खालावली होती. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार ब्रेन स्ट्रोकमुळे खरं तर दोन जवळपास दोन महिन्यांपासून ते रुग्णालयामध्ये होते. मात्र त्यानंतर त्यांना इन्फेक्शन देखील झालं आणि त्यांची प्रकृती जी आहे ती खालावली होती आणि आता काही वेळापूर्वी त्यांचं निधन हे झालेलं आहे. वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी खरं तर त्यांनी शेवटचा श्वास हा घेतलेला आहे. आपण जर बघितलं तर अहमदनगर जिल्ह्यातील एक मोठं नाव, मोठं राजकीय नाव म्हणून पिचड यांची ओळख होती. ऐंशीच्या दशकामध्ये निवडून आलेले पिचड यांनी जवळपास तीस वर्ष अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले मतदारसंघातून सातत्याने आमदारकी त्यांनी केली होती. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांचे चिरंजीव वैभव पिचड हे देखील आमदार राहिलेले होते. पंच्याण्णव ते नव्याण्णव या काळामध्ये विरोधी पक्षनेते म्हणून सुद्धा त्यांनी काम हे बघितलं होतं. आदिवासी समाजाचं एक नेते म्हणून देखील त्यांच्याकडे बघितलं जात होतं आणि अखेर आपण जर बघितलं तर आता काही वेळापूर्वी त्यांचं निधन हे झालं, एक दुःखद बातमी खरं म्हणावी लागणार.
प्रांजल, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. आपण बघतोय मधुकरराव पिचड यांनी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलेला आहे. एकोणीसशे बहात्तरमध्ये खरं तर त्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून सुरुवात केली आणि तेव्हापासून राजकीय कारकिर्दीला त्यांच्या सुरुवात झाली. एकोणीसशे बहात्तरमध्ये पंचायत समिती अकोले तालुका अध्यक्ष म्हणून ते निवडून आले आणि तेव्हापासून त्यांचा जो राजकीय प्रवास सुरू झाला, यशस्वी कारकीर्द म्हणावी लागेल. जिल्हा परिषद सदस्य म्हणून एकोणीसशे ऐंशी पर्यंत त्यांनी काम केलं. राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीपासूनच ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य होते, पण दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. मुलगा वैभव पिचड यांच्यासह त्यांनी भारतीय जनता पक्षात दोन हजार एकोणीसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं होतं. एकोणीसशे एकसष्टमध्ये अमृतसागर दूध सहकारी अकोल्याची त्यांनी स्थापना केली. सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत. सोबतच त्यांची राजकीय कारकीर्द सुद्धा यशस्वी राहिलेली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव या काळात महाराष्ट्र विधानसभेचे ते विरोधी पक्षनेते सुद्धा राहिलेले आहेत.
आणि त्यांनी अनेक पदं भूषवली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार म्हणून एकोणीसशे ऐंशीच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत ते निवडून आले होते. एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत त्यांनी काम पाहिलं. मग एकोणीसशे पंच्याऐंशी साली सलग दुसऱ्यांदा ते अकोले विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आणि पुन्हा एकदा पाच वर्षांचा यशस्वी कार्यकाळ त्यांनी पूर्ण केला. आणि पुन्हा सलग तिसऱ्यांदा एकोणीसशे नव्वदच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत ते निवडून आले आणि पुन्हा एकदा प्रदीर्घ असा पंधरा वर्षांचा त्यांचा कार्यकाळ. पुढे आदिवासी विकास मंत्रालयाचे कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांचं नामांकन झालं आणि पुढे त्यांनी एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत काम केलं. अनेक खाती त्यांनी मंत्रालय सांभाळलेली आहेत. आदिवासी विकास मंत्रालय असेल किंवा दुग्ध विकास मंत्रालय, प्रवास विकास मंत्रालय, पशुसंवर्धन, मत्स्य व्यवसाय मंत्रालयासाठी कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. आणि पुन्हा एकदा एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत सलग चौथ्यांदा अकोले विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आणि ते देखील दोन हजार पर्यंत काम पाहिलं. आदिवासी विकास मंत्रालयाचे कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी तीनदा काम पाहिलेलं आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत सुद्धा सलग पाचव्यांदा अकोले विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आणि दोन हजार चार पर्यंत त्यांनी काम केलं.